महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण आणि रे नगर फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर येथे वनमहोत्सवाचा शुभारंभ झालाय. म्हाडाचे उपाध्यक्ष संजय जयस्वाल यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झालं, तर श्रमिक पत्रकार संघाने त्यांचा सत्कार केलाय. सोलापूरच्या रेनगर भागात बीडी, पापड आणि टेक्स्टाईल उद्योगांना चालना देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय.
सोलापूरच्या अक्कलकोट रोड येथे रे नगर फेडरेशन आणि म्हाडाच्या संयुक्त विद्यमाने वनमहोत्सवाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले, तर माकपचे कॉम्रेड नरसय्या आडम यांनी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी व्हिडिओद्वारे चर्चा करत रेनगरमध्ये बीडी, पापड आणि टेक्स्टाईल उद्योगांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेण्यात आला. हजारो बीडी कामगारांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. श्रमिक पत्रकार संघाने संजीव जयस्वाल यांचा सत्कार करत त्यांच्या कार्याचा गौरव केला.
श्रीनगरमध्ये आलेला मी आणि दरवेळी येथे मी मला अतिशय आनंद होते. मनापासून एक असा भावना व्यक्त होते की मी माझ्या कुटुंबामध्ये आलेलो आहे. आजच्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित असल्याने ज्यांच्या प्रेरणातून आणि ज्यांनी अतिशय मेहनत घेतलेला आहे, जे नेहमी म्हणजे ह्या वयामध्ये पण त्यांचा जे पाठपुरावा आहे ते खरं उल्लेखनीय आहे, प्रशंसनीय आहे. ते म्हणजे आपला सर्वचे लाडके अडम मास्टर, माझ्या सोबत आलेला माझा सर्व सहकारी, या जिल्ह्याच्या माजी जिल्हाधिकारी श्री शंभरकर साहेब, म्हाडातर्फे सर्व वरिष्ठ अधिकारी, रेनगर फेडरेशनतर्फे ते सर्व सचिव, चेअरमॅन आणि अंकुर पांडे आणि विशेष करून ज्यांच्यासाठी आपण एक घर बांधलेलं आहोत ते सर्व माझा महिला भगिनी, बंधू आणि मित्र. खरं मी राजकारणी नाही आहे, एक अधिकारी आहे, त्यामध्ये अधिकारी म्हणून एक मर्यादामध्ये मला बोलावं लागतं आहे.